गणेश दादा welcome, स्वागत आहे गणेश दादा. एक नंबर लाईक डन ताईसाठी thank you Ganesh दादा. झालं का जेवण? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. रिया ताई welcome, स्वागत आहे रिया ताई. लाईक डन. जय भीम जय शिवराय सगळ्यांना. गणेश दादा क्रांतिकारी जय भीम ताईला, साक्षी दिदीला. आदेश कुमार दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालं का गणेश दादा? आदेश दादा जय भीम जय भारत देश मी. वैभव दादा welcome, स्वागत आहे वैभव दादा. लाईव्ह बंद का बरं केली? मला लई राग आला. वैभव दादा लाईव्ह आईचा हात कापला त्याच्यामुळे मी पटकन लाईव्ह बंद केली. आईचा हात कापला होता त्याच्यामुळे ना पटकन लाईव्ह बंद केली. लय राग आला होता का? हो का बाबा दादा, मला नव्हतं माहीत तुला एवढा राग येतोय म्हणून. रियाताई जय भीम जय शिवराय. वैभव दादा गणेश दादा आत्ताच कामावरून घरी आलो ताई मी. ओके ओके गणेश दादा. रियाताई वैभव दादा आता पाहिले लाईक मी केलं. आदेश दादा व्हेरी गुड thank you धन्यवाद. चला कमेंट थांबलाय, कमेंट करा पटापट. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा. वैभव दादा पहिले मी लाईक केलं एक नंबरला. ओके वैभव दादा काय फरक पडत नाही, एक नंबरला करा, दोन नंबरला करा, शेवटला करा, काय फरक पडत नाही, पण लाईक करा. रिया ताई नाही वैभव दादा मी केलं आहे.
वैभव दादा, रिया ताई, मानाचा, सन्मानाचा, आदराचा, स्वाभिमानी, क्रांतिकारी क्रांतिकारी कडक जय भीम तुम्हाला. रिया ताई, जेवण झालं का वैभव दादा? गणेश दादा, आपली बहीण भाऊ जय भीम आली लाईव्ह घेतला का तिथे? आपली बहीण भाऊ जय भीमवाली लाईव्ह घेतात, तो तिथे जाऊन घाण करतो. जाऊ द्या गणेश दादा, काय आता ते ना लोकांचे विचार तसेच. वैभव गणेश दादा, वैभव मामा जय भीम, झाले का जेवण? पवन दादा welcome, स्वागत आहे पवन दादा. जय भीम जय शिवराय सर्वांना. वैभव दादा, रिया ताई ती लाईव्ह बंद केली, ती तिला मी एक नंबरला लाईक केलं होतं. रिया ताई जय भीम जय शिवराय. पवन दादा, पवन दादा, गणेश दादा जय भीम जय शिवराय. वैभव दादा, गणेश दादा, मानाचा, सन्मानाचा, आदराचा, स्वाभिमानी, क्रांतिकारी कडक जय भीम तुम्हाला. पवन दादा, वैभव भाऊ जय भीम जय शिवराय. पवन दादा, रिया ताई जय भीम जय शिवराय. गणेश दादा, वैभव क्रांतिकारी जय भीम. झाले का जेवण तुमचे? रिया ताई हो, पण आता ह्या लाईव्हवर पहिले लाईक मी लाईक पहिले लाईव्हला मी पहिले लाईक केलंय. पवन दादा, को कुमारबाई जय भीम जय शिवराय. वैभव दादा सहा नंबर लाईक डन ताई, thank you वैभव दादा. जेवण झालं का पवन दादा? ज्ञानदेव दादा welcome, स्वागत आहे ज्ञानदेव दादा. जय मल्हार जय मल्हार दादा, झालं का जेवण? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. दादा कुठून बोलताय तुम्ही ज्ञानदेव दादा? पवन दादा, रिया ताई, गणेश दादा, सर्वांनी माझ्या बहिणीला लाईक टाका पहिले. पवन दादा, ज्ञानदेव भाऊ जय भीम जय शिवराय. प्राची welcome, स्वागत आहे प्राची. हाय ताई नमस्कार, जेवण झालं का प्राची? आणि प्राची कमेंट जरा व्यवस्थित कर, चांगल्याच कर, कारण आपली लाईव्ह दुपारची लाईव्ह लाईव्ह खूप खराब झाली, नुकसान झाले. आपण एवढी चार घंटे लाईव्ह घेतली पण खूप नुकसान झाले आपल्या लाईव्हचं, त्याच्यामुळे चांगलंच कमेंट कर, कारण सीसीवर चांगलेच लोक बसले तर चांगलंच कमेंट झाल्या पाहिजे आपल्या लाईव्हवर. आपल्या लाईव्हचं नाव खराब नाही झालं पाहिजे.
गणेश दादा, विकास दाजीला जय भीम सांगा. डॉली भाचीला जय भीम, दीदीला जय भीम सांगा. Okay okay. Like done आठ नंबर. Thank you Prachi. Riya ताई, पवन दादा, प्राची माझा तुषार कुठे ग? पण कमेंट ना हसिक मजा कर, पण त्याच्यामध्ये ना शिव्यांची, घाण शिव्यांचा उल्लेख नको करू. कारण लोक कसे चांगले लोक सीसीवर बसले आणि ते आपल्या लाईव्हला नाव ठेवतात की ह्या लाईव्हला घाण घाण शिव्या देत आहे, आपल्या लाईव्हची बदनामी होऊ राहिली. त्याच्यामुळे ना सगळ्यांना सांगते मी की घाण शिव्या कोणीही देऊ नका. हा लय घाण कमेंट आले तर वाटलंच ब्लॉक करा, पण शिव्या देऊ नका, नाही तर मला ना मग कायमची लाईव्ह बंद करावा लागल. पवन दादा, नाशिक दादा जय भीम जय शिवराय. गणेश दादा तुमच्या कृष्णाला बी जय भीम सांगा. गणेश मामाचं ओके ओके गणेश दादा. वैभव दादा, रियाताई सहा नंबर लांबी लाईक केले, सहा नंबरला लाईक केले, फरक पडतोय रियाताई. कल्याणी ताई welcome, स्वागत आहे कल्याणी ताई. हाय ताई, झालं का जेवण कल्याणी ताई? कल्याणी ताई आणि तुला आणि श्रद्धा ताई जर आली तुम्हाला दोघांना पण सांगते शिव्या देऊ नका, कारण खूप लाईव्ह खराब झाली दुपारी आज आपली आणि आपल्या लाईव्हची खूप बदनामी होऊ राहिली का ह्या लाईव्हवर लय घाण घाण शिव्या देत आहे, म्हणून सांगते घाण कमी आली ना ब्लॉक करा, पण शिव्या नका देऊ. पवन दादा, कल्याणी ताई जय भीम जय शिवराय. प्राची ताई, श्रद्धा कुठे नाही माहीत मला, श्रद्धा कुठे गेली ती. आणि कल्याणी ताई कुठे आहे? कल्याणी ताई आहे सी आलेली कल्याणी ताई. गणेश दादा, कल्याणी ताई, क्रांतिकारी जय भीम. पवन दादा, कल्याणी ताई, पवन दादा जय भीम जय शिवराय. पवन दादा, कल्याणी ताई आले आता, काय टेन्शन नाही बा. कल्याणी ताई मी आले. प्राची चिमणी उडाली. दादा कोण आहात तुम्ही? ताई आहे की दादा आहात, कोण आहात सांगा बरं. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. सगळ्यांना मानाचा जय भीम. वैभव दादा, कल्याणी ताई मानाचा सन्मानाचा आधाराचा स्वाभिमानी क्रांतिकारी कडक जय भीम तुम्हाला. प्राची कल्याणी ताई जय नमस्कार. पवन दादा नमस्कार. वैभव दादा नमस्कार. पवन दादा, चिमणी ताई दादा जय भीम जय शिवराय. कल्याणी ताई, प्राची ताई नमस्कार. रिया ताई, वैभव दादा तू रोज एक नंबरला लाईक करतो ना, आज मी केलं, मला खूप आनंद झाला. प्राची सॉरी ताई, कारण दुपारी तुझे दा दाजी सीसीवर बसेल होते, त्यांनी पाहिली तर ते म्हणे जर आज जर लाईव्ह जर शिव्या दिल्या तर मग आपली लाईव्ह कायमची बंद, मी बसून देणार नाही म्हणे तुला लाईव्ह, ह्याच्या घाण शिव्या नाही चालत. कारण ही आपली जय भीम आली आणि भीम काय भीमसैनिक आणि शिवसैनिकची लाईव्ह आहे, तर चांगल्याच विचाराची लाईव्ह आहे, तर चांगलंच चालत. जे घाण कमेंट करत असेल ना तर त्यांना ब्लॉक करा, शिव्या देऊ नका. आपण शिव्या देतो ते पण शिव्या देतात, शिव्या देऊ नका. शिव्या जर दिल्या तर मग मला उद्यापासून लाईव्ह बंद करावं लागेल. आता शेवटची वॉर्निंग दिली घरच्यांनी, त्याच्यामुळे मी सगळ्यांना सांगते शिव्या बंद करा.
शुभम दादा welcome, स्वागत आहे शुभम दादा. बोला वहिनी. दादा जेवण झालं का शुभम दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. वैभव दादा, माझ्या लाडक्या बहिणीला मीरा ताईला माझा मानाचा आदराचा सन्मानाचा स्वाभिमानी क्रांतिकारी कडक जय भीम. वैभव दादा तुला पण क्रांतिकारी कडक जय भीम. रिया ताई जय भीम जय शिवराय. कल्याणी ताई, पौर्णिमा ताई welcome, स्वागत आहे पौर्णिमा ताई. खूप छान दिसते ताई तुम्ही, thank you पौर्णिमा ताई. सुरुका सुरुका ताई welcome, स्वागत आहे. हॅलो माय, जेवण झालं का सुरुका ताई? पवन दादा, शुभम ताई जय भीम जय शिवराय. कल्याणी ताई का प्राची ताई, प्राची रिया ताई जय भीम. शुभम दादा छान दिसतात आहे वहिनी. पवन दादा, पौर्णिमा ताई जय भीम जय शिवराय. कल्याणी ताई, रिया ताई जय भीम जय शिवराय. कल्याणी ताई, सुरेखा सुरका ताई हाय. रिया ताई जय भीम जय शिवराय. प्राची ताई, गणेश दादा ताईला छान चांगलंच कमेंट करा, नाहीतर गुगल एक शब्द वा धरून घेतो. लाईव्हवर घेऊन ताईचा काही फायदा होणार नाही. मनापासून लाईव्ह म्हणत असेल खूप चांगल्या कमेंट. मी तेच म्हणते, जे घाण कमेंट असलं ना तर ब्लॉक करा, पण आहे ना हे आपण शिवाय देऊ नका, कारण ते आपण शिवाय देतो आपल्या लाईव्हवरच्या लोकांची बदनामी हो राहिली. ह्या लाईव्हवरचे लोक लय घाण घाण शिव्या देत आहे. आपली लाईव्हची बदनामी नाही झाली पाहिजे, नाही तर उद्यापासून मला शेवटची वॉर्निंग आहे. आज जर लाईव्ह चांगली जर चालली याच्या पुढून तर लाईव्ह चालू राहील, नाही तर मग याच्यानंतर आपली लाईव्ह बंदच पडणार आहे, आधी सांगते मी. पौर्णिमा ताई लाईक केलं ताई, thank you पौर्णिमा ताई. रिया ताई जेवण झालं का कल्याणी ताई? वैभव दादा हो रिया ताई, आज तू एक नंबर लाईक केलं, उद्या मी एक नंबरला लाईक करतो. चिमणी ताई दादा की ताई दादा कुणालाही जबरदस्ती करू नका सुपर चॅट करा, ज्याची इच्छा असेल ते सुपर चॅट करा, कुणी कुणाचं नाव घेऊन सांगू नका सुपर चॅट करा म्हणून. तुम्ही फक्त चांगल्या कमेंट करा, एवढंच मला महत्त्वाचं आहे. सुपर चॅटची मला गरज नाही, सुपर चॅट नाही केलं तरी चालेल, पण असं एकमेकांना जास्त फोर्स करू नका हे नाव घेऊन का तुम्ही सुपर चॅट करा म्हणून, कारण कोण सुपर चॅट असं कुणालाही जमत नाही. पवन दा सुरुका ताई दादा जय भीम जय शिवराय. सुरुका ताई नमस्कार. सुरुका ताई हॅलो कल्याणी माई. पौर्णिमा ताई खूप छान दिसतात तुम्ही ताई, हो का पौर्णिमा ताई? सुरुका ताई, पवन ताई, कल्याणी ताई, सुरुका ताई जेवण झाले का ताई? तुम्ही कोण बी असो फक्त मी तुम्हाला सपोर्ट करणार करायला आले. ताई तुम्ही कोणी बी असो फक्त मी तुम्हाला सपोर्ट करायला आली. पण तू कोण आहेस चिमणी ताई? तू आली म्हणती आलोय म्हणतो घटका, तू ताई आहे की दादा आहे? सपोर्ट आहे ना तर मग चांगला सपोर्ट कर आणि एवढंच कृपया करू कोणी कोणाचं नाव घेऊन बोलू नका, कारण आज कसं माहिती कोणी कोणाचं नाव घेतलं का समोरच्याला पण राग येतो, लगेच शिव्या द्यायला सुरुवात होते. माझी लाईफ खराब नका करू, कारण जर आज मी दुपारी पाहिलं, दुपारी एवढी चार साडेचार.